मैत्रिणींनो, आज मी एकदम सोप्या पद्धतीने बाही कशी जोडायची आणि बाही जोडण्याची एकदम सोपी पद्धत आणि परफेक्ट पद्धत कोणती आहे ती मी तुम्हाला सांगणार आहे. खूप साऱ्या माझ्या मैत्रिणी खूप चुका करतात, बाही वेगळ्या पद्धतीने जोडतात. तर बघा, ही आहे बाही. तर बाही कशी जोडायची, तर पहिले तुम्ही बाही कशी जोडता हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुमची बाही कमी पडते आणि व्यवस्थित बाही लागत नाही, बाहीचा आकारसुद्धा बिघडतो. बघा, तुम्ही काय करता, सुरुवातीपासून अशी बाही जोडत आणता. तर बघा, ही बाही आता मी अशी तुम्हाला लावून दाखवते. तर ही बाही कुठे ना कुठे किंचित कमी पडते. तर बघा, एका साईडला ही कमी पडते. तर बाही कुठल्याही साईडला कमी पडणार नाही आणि कमी जर पडली तर एकदम समान अंतरावरती कमी पडेल आणि बाहीला जोड लावण्याची सुद्धा गरज नाही, कारण की कमी पडली तर बाही शिलाई मार्जिन जी असते तिथे कमी पडेल. तर आपल्याला बाही कशी लावायची, तर लक्ष देऊन तुम्ही व्हिडिओ बघा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. बघा, ही जी बाही आहे याचा मध्य मी काढून घेतलेला आहे आणि तिथे थोडासा कट केलेला आहे. कट जर करायचा नसेल तर तुम्ही मध्य ठिकाणी मार्किंग करायची आहे. तर बघा, आता हे शोल्डर आहे, तर शोल्डरच्या तिथे आपल्याला जो मध्य कट केलेला आहे ते मध्य ठेवायचं आहे. फक्त ठेवताना लक्ष द्यायचं आहे की मागचा भाग मागच्या साईडला जोडायचा आहे, नाहीतर तुम्ही काय करसाल, समोरचा भाग मागच्या साईडला जोडसाल आणि बाही चुकीची जोडल्या जाईल. तर बघा, इथे व्यवस्थित मी शोल्डरवर जो कट आहे बाहीचा तो ठेवलेला आहे. पहिले मी समोरच्या साईडने बाही लावून घेणार आहे. अर्धी अर्धी बाही आपल्याला लावायची आहे. तर मैत्रिणींनो, सुरुवातीला आपल्याला समोरच्या साईडने अर्धी बाही जोडून घ्यायची आहे. तर बघा, मी शोल्डरवर बाही ठेवलेली आहे आणि समोरच्या साईडने गोल गोल फिरवत बाही व्यवस्थित जोडून घेणार आहे. बाहीला कुठेही ओढाताण करायची नाही. तर बघा, व्यवस्थित मी इथे बाही जोडत आणलेली आहे. आता या साईडची बाही आपली जोडल्या गेलेली आहे. मी तुम्हाला दाखवते किती व्यवस्थित ही बाही जोडल्या गेलेली आहे. आणि बघा, खाली कपडा पण कमी पडलेला नाही, पडला पण थोडंसाच कमी पडलेला आहे. आता आपल्याला ब्लाऊज उलटे करायचे आहे आणि मागची जी बाही आहे ती समोरच्या साईडला करून घ्यायची आहे आणि ती बाहीसुद्धा अशी अर्धी जोडून घ्यायची आहे, व्यवस्थित जोडून घ्यायची आहे, जेणेकरून दोन्ही साईडला बाही आपली व्यवस्थित पुरेल, कुठेही जोड लावण्याची गरज नाही. आणि थोडा जरी कपडा कमी पडला तो शिलाई मार्जिन आहे तिथे कमी पडेल, आपली बाही व्यवस्थित पुरेल. तर इथे मी तुम्हाला संपूर्ण बाही जोडून दाखवलेली आहे. तर बघा, किती व्यवस्थित आपली बाही जोडल्या गेलेली आहे. दोन्हीकडूनही बाही व्यवस्थित जोडल्या जाते आणि कुठेच कमी जास्त होत नाही आणि बाहीचा आकारसुद्धा बिघडत नाही. तर बघा, बाही मी तुम्हाला ही दाखवलेली आहे. आता दुसऱ्या साईडची बाहीसुद्धा मी तुम्हाला जोडून दाखवणार आहे, जेणेकरून तुमच्या व्यवस्थित लक्षात येईल. तर बघा, आता या साईडला सुद्धा आपल्याला बाही जोडायची आहे. तर कशी जोडायची आहे, मध्यभाग जो आहे वरचा तिथे कट मारायचा आहे आणि तुम्हाला जर कट मारायचा नसेल तर तिथे तुम्ही कैचीने कट न मारता असे आखून घेऊ शकता. इथे मी तुम्हाला आखून घेऊन सुद्धा दाखवलेले आहे. तर बघा, मध्यभागावर बरोबर शोल्डरवर मी इथे बाहीचा मधला टोक ठेवलेला आहे. आता समोरच्या साईडला समोरची बाही जोडून घेणार आहे आणि राहिलेली जे मागची साईड आहे तिथे मागच्या साईडला मागची बाही जोडून घेणार आहे. तर मैत्रिणींनो, एकदा अशा पद्धतीने तुम्ही बाही जोडून बघा, बाही तुमची कशीच कमी जास्त होणार नाही आणि व्यवस्थित बसेल. आणि बाहीचा जो आकार असतो समोरच्या साईडचा मागच्या साईडचा तो आकारसुद्धा बदलत नाही. आले तुमच्या लक्षात? आणि ही बाही अगदी फिनिशिंगमध्ये बसते. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल आणि आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. आणि अजूनही मी माझ्या चॅनलवर खूप सारे व्हिडिओ टाकलेले आहे, ते व्हिडिओ तुम्ही बघितले नसेल तर नक्कीच जाऊन बघा, नक्कीच त्यामुळे तुम्हाला लवकर ब्लाऊज शिकता येईल. आणि काल एक मी व्हिडिओ टाकलेला आहे की बिना अस्तरची बाही कशी कट करायची, तेही अगदी सोप्या पद्धतीने. तो व्हिडिओ बघितला नसेल तर तोही व्हिडिओ जाऊन बघा, त्या व्हिडिओची लिंक मी इथे वरी देते. तर इथे बघू शकता दोन्हीही बाह्या आपल्या अगदी परफेक्ट आणि व्यवस्थित कुठेही चुन्या चोळी येऊ न देता तयार झालेल्या आहेत, व्यवस्थित बाह्या तयार झालेल्या आहेत. तर बघा, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडलाच असेल. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.